महायुती सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असणाऱ्या शक्तीपीठ महामार्ग प्रश्नी शुक्रवारी मुंबईत बैठक झाली. या बैठकीत Kolhapur जिल्ह्यातील 62 गावातील शेतकऱ्यांनी जमीन संपादनासाठी मान्यता दिली आहे. समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर संवादातून सहमतीचं धोरण स्वीकारून शक्तीपीठ महामार्ग उभारला जाईल, अशी माहिती आमदार राजेश क्षीरसागर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. दरम्यान या महामार्गासाठी संपादित होणाऱ्या शेतजमिनीसाठी शेतकऱ्यांना दुप्पट नुकसान भरपाई आणि स्वखुशीनं जमीन देणाऱ्या शेतकऱ्यांना 25% प्रोत्साहन रक्कम दिली जाणार असल्याचं आमदार क्षीरसागर यांनी सांगितलं. तसंच मुंबईतील बैठकीला शेतकरी उपस्थित नव्हते या आमदार सतेज पाटील यांच्या वक्तव्याचा क्षीरसागर यांनी खरपूस शब्दात समाचार घेतला. आमदार पाटील यांना आता कोणतंही काम राहिलं नसल्यानं ते जनतेची दिशाभूल करत आहेत असा टोला त्यांनी लगावला. नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्गासाठी शुक्रवारी आमदार राजेश क्षीरसागर यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईतील रस्ते विकास महामंडळाच्या कार्यालयात बैठक झाली. या बैठकीत झालेल्या निर्णयांची माहिती क्षीरसागर यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली. Kolhapur जिल्ह्यातून 111 किलोमीटर लांबीचा रस्ता जाणार असून तो 6 तालुके आणि 62 गावातून जाईल. शक्तीपीठ महामार्गामुळे शेती आणि शेतकरी उद्ध्वस्त होणार असल्याचा आरोप विरोधक करत आहेत. लोकसभा निवडणुकीत विरोधकांनी शक्तीपीठ महामार्गाचा मुद्दा प्रचारासाठी वापरला, पण विधानसभा निवडणुकीत त्यांचं काही चाललं नाही. महामार्गासाठी कवडीमोल भावानं शासन शेतजमिनी ताब्यात घेणार आहे, हा विरोधकांचा मुद्दा आमदार क्षीरसागर यांनी खोडून काढला. गेल्या 3 वर्षातील शेतजमीन खरेदी विक्रीचे व्यवहार, सध्याचे शेतजमिनीचं बाजार मूल्य आणि रेडी रेकनर दर काढून त्याच्या दुप्पट दर शेतकऱ्यांना दिला जाईल. तसंच स्वखुशीनं शेतजमीन देणाऱ्या शेतकऱ्यांना 25% जादा मोबदला दिला जाणार असल्याचं आमदार क्षीरसागर यांनी सांगितलं.
जे गेल्या 3 वर्षामध्ये आजचा रेडी रेकनरचा दर आणि गेल्या 3 वर्षातले व्यवहार आणि याची सांगड घालून या ठिकाणी दर फिक्स करून त्याचा डबल, म्हणजे जर 50 रुपये तो दर असला तर 100 रुपये धरले जातील, पुन्हा त्याला त्याचा डबल म्हणजे 200 रुपये ते होतील आणि वरती सहमतीनं शेती दिल्यामुळं 25% अशा पद्धतीचे 250 रुपये होतील. अशा पद्धतीचा दर शासनानं देण्याचं या ठिकाणी मान्य केलेला आहे. अत्यंत महत्त्वाचे 3 मुद्दे आहेत आणि हे होत असताना शेतकऱ्यांच्या इतर सोयीसुविधा असतील याकडे देखील दुर्लक्ष होणार नाही आहे.
शुक्रवारी मुंबईत झालेल्या बैठकीला खरे शेतकरी उपस्थित नव्हते असा आरोप आमदार सतेज पाटील यांनी केलाय. त्याचाही समाचार आमदार क्षीरसागर यांनी घेतला. आमदार पाटील यांना आता कोणतंही काम राहिलं नाही, त्यामुळेच ते जनतेची दिशाभूल करणारी विधानं करत आहेत असा टोला क्षीरसागर यांनी लगावला.
सतेज पाटील काय करतात मला माहीत नाही, आता त्यांना काम फारसं राहिलेलं नाही आणि त्यामुळे त्यांना कोणतरी काहीतरी सांगत असेल आणि मग ते काहीतरी बोलत असतील. त्याच्यापेक्षा मी त्यांच्याबद्दल या माणसांतर असं बोलू नये, मंत्री राहिलेले आहेत, एक ज्येष्ठ नेते आहेत, विधान परिषदेचे गटनेते आहेत, Kolhapur जिल्ह्याचं नेतृत्व त्यांनी केलं आहे आणि म्हणून त्यांनी तर या ठिकाणी अशा आता ते पूर्वी देखील म्हटले होते, माहिती आहे ना तुम्हाला, विधानसभा निवडणुकीच्या अगोदर 100 कोटीच्या रस्त्याचं टेंडरच झालेलं नाही, वर्क ऑर्डरच मिळालेलं नाही. मग मी त्यांना आवाहन केलं होतं त्यावेळी की तुम्ही जर हे टेंडर झालं असलं आणि वर्क ऑर्डर जर विकसकाला दिली असेल तुम्ही राजीनामा द्या, तुमच्या राजकीय दिला नसला तर मी देतो. असंच आत्ता पण आवाहन करतो त्यांना. जर या ठिकाणी जर शेतकरी नसतील तर आज देखील मी माझ्या राजकीय जीवनाचा संन्यास घेतो. पण
माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी शक्तीपीठ महामार्ग विरोधकांनी श्री अंबाबाई देवीला साकडं घातलं. त्यामध्ये आमदार राजेश क्षीरसागर यांना सुबुद्धी देण्याची प्रार्थना करण्यात आली. यावर बोलताना क्षीरसागर यांनी केवळ विरोधासाठी विरोध करणाऱ्या विरोधकांनाच आता श्री अंबाबाई देवीनं सुबुद्धी देणं गरजेचं असल्याचं सांगितलं.
विरोधक काय आरोप करतात त्यांना सुबुद्धी दिली पाहिजे. ज्या ठिकाणी आई अंबाबाईला मीच म्हणतो त्यांना सुबुद्धी द्या, अशा पद्धतीचे आरोप करू नका. आणि ओव्हरऑल झालेल्या विधानसभेमध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये निकाल काय आपण पाहिलेला आहे. आमच्यावर विश्वास असल्यामुळंच महायुतीचे 10 पैकी 10 आमदार निवडून आले आहेत. याचा त्यांनी निश्चितपणे गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे.
Kolhapur महापालिकेची हद्दवाढ, सर्किट बेंच, IT park असे प्रश्न लवकरच मार्गी लागणार आहेत अशी माहिती आमदार क्षीरसागर यांनी दिली. यावेळी माजी महापौर राजू शिंगाडे, कमलाकर जगदाळे, दौलत जाधव, नवनाथ पाटील, अमोल मगदूम, सचिन लंबे, रोहित बाणदार, राम अकोळकर, दत्तात्रय कुलकर्णी उपस्थित होते.